नमस्कार, JAN MAN TAK NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमच्या लेकीला न्याय द्या, न्यायासाठी लातूरकर एकवटले. काही दिवसापूर्वी लातूरची कन्या असलेल्या भाग्यश्री सुडे हिची पुण्यात अपहरण करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या घटनेचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटले आहेत. भाग्यश्री सुडे हिच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण चालवण्यात यावं, या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी आणि आमच्या लेकीला न्याय द्यावा अशी मागणी करत आज लातूरमधील सर्व समाज बांधव एकवटलेत. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणाहून सुरुवात होऊन अशोक हॉटेल मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी या मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना आणि लातूरमधील समाजबांधव एकवटले होते.